नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, GK ब्रम्हास्त्र सिरीज ज्यामध्ये आपण दोन हजार पेक्षा जास्त सर्वाधिक वेळेस रिपीट होणाऱ्या प्रश्नांचा रणसंग्राम अभ्यासणार आहोत. मित्रांनो, TCS असो अथवा कुठल्याही प्रकारची कंपनी असो, नेहमी हे प्रश्न विचारते म्हणजे विचारतेच, म्हणून सर्वांनी काय करायचं, या प्रश्नांना व्यवस्थितरित्या रीड करायचं आहे. नक्कीच मित्रांनो, प्रत्येक एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, हे सेशन रोज सकाळी सहा वाजता आपण आपल्या Ak Perfection Academy या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. म्हणून अजूनपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, लाईक करायचं आहे मित्रांनो, प्रश्नांची संख्या आणि प्रश्नांची क्वालिटी आवडली तर. तर बघा, कुठल्याच प्रकारे टाइमपास न करता आजचं लेक्चर स्टार्ट करूया. लेक्चर स्टार्ट करण्या अगोदर मित्रांनो, BMC CLERK दोन हजार चोवीस साठी फॉर्म जर तुम्ही भरलेला असेल तर फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये हा जबरदस्त आणि ए वन क्वालिटीचा कोर्स उपलब्ध करून देण्यात येणार आहे मित्रांनो. तसेच बघा, आज आपण यावरती शंभर गुणांची जी मॉक टेस्ट आहे ते सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे. नक्कीच मित्रांनो, सेक्शनल काय असणार आहे तर बघा, group A B C D अशा फॉर्मॅटमध्ये टेस्ट सेट केलेली आहे आणि सेक्शनल टायमिंग आहे मित्रांनो. ओके, म्हणून नक्कीच याचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. आता बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, गायखुरी डोंगररांगा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर मित्रांनो उत्तर आहे गोंदिया. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. तसे बघा, गिरीश या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? तर शंकर केशव कानेटकर असे बघा यांना ओळखण्यात येते. तसे बघा, गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक कोण? तर सर्वांना माहिती आहे लोकमान्य टिळक, ज्यांचं नाव आहे मित्रांनो बाळ गंगाधर टिळक. ओके, यांनी गीता रहस्य या पुस्तकाचे लेखन केलेले आहे. तसे बघा, गुजरातमधील कोणत्या जिल्ह्यात स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे? तर मित्रांनो समजून घ्या, जिल्ह्यात विचारलेले आहे, इथं नदी दिलेली आहे, हे तुम्हाला थोडंसं कन्फ्युजिंग करणार आहे. तर मित्रांनो जिल्हा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. बघा, नर्मदा नदीच्या काठावर काठावरती कुठंतरी मित्रांनो स्टॅच्यू ऑफ युनिटी हे आहे. ओके, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करायचं आहे. ओके, यानंतर बघा, गुजरात या राज्याला महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्याची सीमा लागून आहे? तर उत्तर आहे चार. किती लागून आहे? चार आहे. तसे बघा, क्वेश्चन नंबर सहा बघूया आता. जबरदस्त प्रश्न आहे मित्रांनो, कुठल्याच प्रकारे व्हिडिओला स्किप न करता तुम्हाला बघायचं आहे. यानंतर बघा, गुरु केलुचरण हे कोणत्या प्रकारच्या नृत्य क्षेत्रातील गुरु आहेत? तर त्याचं उत्तर आहे ओडिसी. तसे बघा, गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेल्या सैन्य दलाचे नाव काय होते? तर ते होते खालसा पंथ म्हणजेच खालसा दल. तसे बघा, गुरु वैपत्ती चिन्ना सत्यमा सत्यम कोणत्या क्षेत्रातील संगीत गुरु होते? तर ते होते कुचिपुडी. आणि कुचिपुडी कोणत्या राज्याचं शास्त्रीय नृत्य आहे? तर ते आहे आंध्र प्रदेश. ओके, यानंतरचा प्रश्न बघा, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोण लावला? तर तो लावलेला आहे आयझेक न्यूटन यांनी. तसेच यानंतरचा प्रश्न, गुरुदेव या नावाने कोण प्रसिद्ध आहेत? तर मित्रांनो रवींद्रनाथ टागोर हे गुरुदेव या नावाने सुप्रसिद्ध आहेत. यानंतर बघा, गुरु शिखर हे शिखर कोणत्या पर्वतरांगेत आहे? तर ते आहे अरवली पर्वतमध्ये. ओके, या पर्वतरांगेत आहे. तसे बघा गुरु केलुचरण या कोणत्या प्रकारचे आहेत? तर ते आहेत ओडिसी. आणि ओडिसी कुठचं शास्त्रीय नृत्य आहे? तर ते आहे ओडिसाचं, सर्वांना माहिती आहे. आणि ओडिसाची राजधानी काय? तर भुवनेश्वर आहे. तसे बघा गॅबियन तापाचे प्रमुख लक्षण कोणते आहे? तर ते आहे डोकेदुखी. गॅबियन तापाचे प्रमुख लक्षण कोणते आहे मित्रांनो? तर ते आहे डोकेदुखी. तसे बघा गेटवे ऑफ इंडिया मुंबई कोणत्या वर्षी बांधण्यात आली? तर एकोणीसशे अकरा मध्ये बांधण्यात आलेली आहे गेटवे ऑफ इंडिया. तसे बघा question number sixteen, Gateway of India हे कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात बांधण्यात आले? तर ते बांधण्यात आलेले लॉर्ड हार्डिंग यांच्या काळामध्ये. तसेच गॉयटर या थायरॉइड ग्रंथीच्या एका आजारावरील उपचारांमध्ये कोणत्या मूलद्रव्याचा वापर होतो? तर मित्रांनो आयोडीनचा. आणि आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे गलगंड. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यानंतर बघा गोदावरी व कादवा नदीचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? तर नांदूर मधमेश्वर या ठिकाणी होतो. तसेच गोदावरी व भीमा नद्यांची खोरी कोणती डोंगररांग वेगळी करते? तर हरिश्चंद्र बालाघाट ही करत असते. तसे बघा गोपाळ गणेश आगरकर ज्यांना सुधारक म्हणून सुद्धा ओळखतो, तर यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर मित्रांनो उत्तर आहे सातारा जिल्हा. Okay done. यानंतरचा प्रश्न question number twenty one, Gopal Ganesh Agarkar यांच्या आईचे नाव काय आहे? तर ते आहे सरस्वतीबाई. तसेच गोपाळ हरी देशमुख यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर उत्तर आहे लोकहितवादी. तसेच गोबी वाळवंट कोणत्या देशात स्थित आहे? तर मित्रांनो मंगोलिया. हा प्रश्न खूप वेळा रिपीट करते मित्रांनो tcs, म्हणून याला स्टार मार्क करून पाठच करायचं आहे की गोबी वाळवंट कोणत्या देशामध्ये स्थित आहे? तर मंगोलिया. चीन आणि मंगोलिया दोन देशामध्ये मित्रांनो बॉर्डर लागलेली आहे गोबी वाळवंट, चीन आणि मंगोलिया दोन्ही लक्षात ठेवा. यानंतर बघा गोवर हा आजार कोणापासून होतो? तर विषाणूपासून म्हणजे व्हायरसपासून होतो. तसेच गोवर प्राण्यांसाठी प्रसिद्ध असणारे दाजीपूर अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तसेच ग्रामगीता याची रचना कोणी केलेली आहे? तर मित्रांनो संत तुकडोजी महाराज यांनी केलेली आहे. ग्रामगीता म्हणजे माणसाला माणूस म्हणून कसं जगावं हे या पुस्तकामध्ये मित्रांनो तुकडोजी महाराज यांनी संदर्भित केलेलं आहे. नक्की वाचा वेळ मिळाला तर. यानंतर बघा ग्रामपंचायतची स्थापनेची तरतूद कोणत्या कलमात आहे? तर ते आहे कलम चाळीस मध्ये. तसेच ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी किती सदस्य संख्या असते? तर लक्षात घ्या उत्तर आहे सात. सात ते सतराच्या दरम्यान असते मित्रांनो, कमीत कमी सात असते आणि जास्तीत जास्त सतरा असते. तेच तुम्हाला मी लोकसंख्येनुसार सांगेलच ट्रिकनुसार. यानंतर बघा क्वेश्चन नंबर तीस, ग्रामीण भागातील सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारने मार्च दोन हजार एकवीस मध्ये खालीलपैकी कोणती योजना सुरू केली? तर उत्तर आहे महासमृद्धी महिला सशक्तीकरण योजना. तसेच क्वेश्चन नंबर थर्टी वन, ग्राहक दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर उत्तर आहे चोवीस डिसेंबर. तसेच ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? तर उत्तर आहे मित्रांनो डोळे संबंधित आजार आहे हा ग्लुकोमिया. ओके, यानंतर बघा घटक राज्यातील संविधानिक यंत्रणा बंद पडल्यास तेथे राष्ट्रपती राजवट कोणत्या कलमांतर्गत लावली जाते? तर कलम तीनशे छप्पन्न. आणि मित्रांनो जी बघा राष्ट्रपती जी कलम लावत असते राष्ट्रपती राजवट? ते कलम तीनशे छप्पन द्वारे लावत असते. आणि राष्ट्रीय आणीबाणी जर म्हटलं तर कलम तीनशे बावन्न. ओके, आणि मित्रांनो आर्थिक आणीबाणी जर म्हटलं तर कलम तीनशे साठ अतिशय इम्पॉर्टंट आहे. तिन्ही कलमाच्या कलमा लक्षात ठेवायच्या, प्रत्येक एक्झामिनेशन मध्ये ह्याच रिपीट होत असतात. यानंतर बघा, घटना दुरुस्ती ही पद्धत भारताने कोणत्या देशाच्या घटनेकडून स्वीकारली आहे? तर उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. मित्रांनो जी काही घटना दुरुस्तीची प्रोसेस आहे हे आपण साऊथ आफ्रिकेच्या संविधानातून घेतलेली आहे. यानंतर बघा, घटना समितीने भारताचे संविधान कोणत्या दिवशी स्वीकृत केले? तर उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. तसेच बघा, घटनात्मक उपाययोजनेच्या हक्काशी संबंधित कलम कोणते आहे? तर ते आहे कलम थर्टी टू. ओके, अतिशय इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. यानंतर बघा, घटना दुरुस्तीची पद्धत ही तरतूद भारताने कोणत्या देशाच्या राज्यघटनेकडून स्वीकारली आहे? तर उत्तर आहे साऊथ आफ्रिका. आताच झाला प्रश्न. यानंतर बघा, चंदनपुरी घाटाचा मार्ग कोणता आहे? तर ते आहे नाशिक ते पुणे. तसेच बघा, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला व्यक्ती कोण होता? तर त्याचं नाव आहे नील आर्मस्ट्रॉंग. मित्रांनो नील आर्मस्ट्रॉंग हे या मिशनचे अध्यक्ष नव्हते किंवा यांच्याकडे पूर्ण धुरा नव्हती, तर मित्रांनो धुरा होती ते म्हणजे काय तर एडविन एल्ड्रिन नावा एडविन एड्रिल नावाच्या माणसाकडे. परंतु मित्रांनो घाबरला, ही जी व्यक्ती आहे ही घाबरली चंद्रावर उतरण्यासाठी. नील आर्मस्ट्रॉंग यांनी काय केलं तर मित्रांनो त्यांना फोर्स केलं, परंतु ते उतरले नाही. नंतर काय झालं, नील आर्मस्ट्रॉंग हे उतरले हिंमत करून आणि पहिलं पाऊल ठेवणारे ते आहेत. आणि दुसऱ्यांदा मित्रांनो ज्या व्यक्तीने पाऊल ठेवलं त्यांचं नाव आहे एडविन एड्रिल, लक्षात ठेवा. यानंतरचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर चाळीस, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षीचा आहे? तर उत्तर आहे एकोणीसशे सतरा. Okay done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर फोर्टी वन, चरक हा कोणत्या दरबारातील वैद्य होता? तर तो होता कनिष्क. म्हणजे बघा कनिष्क नावाच्या राजाच्या दरबारातील. कनिष्क हा कोणत्या धर्माचा अनुयायी होता? तर हा होता बौद्ध धर्माचा अनुयायी. ओके, सम्राट कनिष्क. यानंतर बघा, चले जाओ चळवळ कोणत्या वर्षी झाली होती? तर ते झाली होती एकोणीसशे बेचाळीस मध्ये. तसेच चांदबीबी कोणाची मुलगी होती? तर ते होती हुसेन निजाम शाह यांची. तसेच चांदबीबीचा विवाह कोणाबरोबर झाला होता? तर अली आदिल शाह. अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न आहे दोन्हीचे दोन्ही. चांदबीबीचा विवाह मित्रांनो कोणाबरोबर झाला होता? तर तो झाला होता अली आदिल शाह यांच्या सोबत. तसे बघा, चार नगरातले माझे विश्व हे जे आत्मचरित्र आहे हे कोणाचे आहे? तर हे आहे मित्रांनो जयंत नारळीकर यांचं आत्मचरित्र. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर फोर्टी सिक्स, चारमिनार ही वास्तू खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? तर ते आहे हैदराबादमध्ये. तसेच चिकनकारी भरतकाम कोणत्या शहरापासून प्रसिद्ध झाले? तर उत्तर आहे लखनौ. तसेच चिखलदरा वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे अमरावती या जिल्ह्यामध्ये. तसेच चित्रपट क्षेत्रातील योगदानासाठी दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्कार कधीपासून देण्यात येतो? तर एकोणीसशे एकोणसत्तर पासून. तसेच बघा, चित्रलिपी या काव्यसंग्रहाचे कवी कोण आहेत? तर ते आहेत वसंत डहाके. अतिशय इम्पॉर्टंट आहे, स्टार मार्क करून ठेवा. चित्रलिपी नेहमी विचारतात, तलाठी भरतीमध्ये सुद्धा मित्रांनो हा प्रश्न रिपीट झाला होता की चित्रलिपी या काव्यसंग्रहाचे कवी कोण आहेत? तर उत्तर आहे वसंत आबाजी डहाके. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर फिफ्टी वन, चीना सत्यम या कोणत्या प्रकारच्या नृत्य क्षेत्रातील गुरु बघा गुरु आहेत तर ते आहे कुचिपुडी. आणि कुचिपुडी कुठचं नृत्य आहे तर ते आंध्र प्रदेशचं आहे, आताच बघितलं आपण. यानंतर अतिशय इम्पॉर्टंट ते म्हणजे काय तर चिपको आंदोलन. तर मित्रांनो चिपको आंदोलनाचे प्रणेते कोण होते तर सुंदरलाल बहुगुणा. तसेच चिल्का सरोवर भारतातील कोणत्या राज्यात आहे तर ओडिसा या राज्यामध्ये स्थित आहे. आणि मित्रांनो चिल्का सरोवर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे, लक्षात ठेवा, सर्वात मोठे. यानंतर बघा चेरापुंजी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे तर उत्तर आहे मेघालय. तसेच चोखामेळा सुधारणा मंडळ हे वाचनालय कोणी सुरू केले होते तर हे केले होते किसन फागोजी बंदसोडे यांनी. तसे बघा चोल प्रशासनात मोवेंद मोवेंदवेलन चा अर्थ काय होतो तर तीन राजांचा सेवारित शेतकरी. तसे बघा चोल राजाची राजधानी तंजावर निर्माण करणारा राजा कोण होता तर तो होता विजयालय. आणि मित्रांनो चोल घराण चोल घराण्याची स्थापना सुद्धा विजयालय यांनीच केलेली आहे, लक्षात ठेवा. तसे बघा चौसाच्या लढाईत शेरशाह सुरीने हुमायूनचा पराभव कोणत्या वर्षी केला तर उत्तर आहे पंधराशे एकोणचाळीस. तसेच क्वेश्चन नंबर सिक्स्टी वन, छत्तीसगड राज्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली तर एक नोव्हेंबर दोन हजार रोजी छत्तीसगड राज्याची स्थापना होताना आपल्याला दिसून येते. तसे बघा छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या आग्रा दरबारात केव्हा उपस्थित झाले तर इसवी सन सोळाशे सहासष्ट मध्ये. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला तर सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी गागाभट्ट या विद्वान पंडिताकडून कोणत्या वर्षी रायगडावर आपला राज्याभिषेक करून घेतला होता तर उत्तर आहे सोळाशे चौऱ्याहत्तर. तसेच छावा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर मित्रांनो छावा आणि बघा छावा आणि मृत्युंजय दोन्हीचे दोन्ही पुस्तकाचे लेखक आहेत शिवाजी सावंत. ओके, छावा या पुस्तकामध्ये मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनाविषयी मित्रांनो काय केलेले आहे, लिखाण केलेले आहे, म्हणून अतिशय इम्पॉर्टंट पुस्तक आहे शिवाजी सावंत यांचं. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सहासष्ट, छोडो भारत आंदोलन कोणत्या वर्षी झाले तर उत्तर आहे एकोणीसशे बेचाळीस. तसेच जगन्नाथ नाना शंकरशेठ यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यातील आहे तर उत्तर आहे ठाणे. तसेच जगप्रसिद्ध पंचमहासरोवर कोणत्या देशात आहे तर ते आहे अमेरिका या देशामध्ये. तसेच जगाचे छप्पर म्हणून ओळखले जाणारे मित्रांनो काय आहे तर मित्रांनो पामीरच्या पठाराला आपण जगाचे छप्पर म्हणून ओळखतो, लक्षात ठेवा. तसेच जगात भारताचा क्षेत्रफळामध्ये कितवा क्रमांक लागतो तर तो लागतो सातवा. कितवा लागतो? सातवा लागतो. तसेच सेव्हन्टी वन नंबरचा प्रश्न जाणून घेऊया आपण. जगात सर्वात जास्त ग्रँड स्लॅम जिंकणारा पुरुष कोण आहे तर उत्तर आहे नोवाक जोकोविच. हा मित्रांनो सर्वात इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण की बऱ्यापैकी जे ग्रँड स्लॅम असतात हे दोनच व्यक्ती जिंकत जिंकत असतात, एक म्हणजे नो नोवाक जोकोविच आणि दुसरे म्हणजे कोण, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. दोनच व्यक्ती आहेत सर्वात जास्त विचार विचारतात येत आणि हेच जिंकतात मित्रांनो, दोन व्यक्ती, लक्षात ठेवा. यानंतर बघा जगातील पहिला कोरोना चाचणी पूर्ण करणारा देश कोणता आहे तर उत्तर आहे रशिया. तसेच जगातील पहिला महिला व पुरुषांना समान कामासाठी समान वेतन देणारा देश कोणता तर ते आहे आईसलँड. ओके, तसे बघा जगातील पहिली साम्यवादी क्रांती कोणत्या देशात झाली तर ती झाली होती रशिया या देशामध्ये.
साम्यवादी. ओके, यानंतर बघा जगातील पहिली स्त्री पंतप्रधान कोणत्या देशाची बनली होती? तर ते बनली होती आपला नियर देश, तो म्हणजे काय तर श्रीलंका. ओके, यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सेव्हन्टी सिक्स, जगातील पहिले डिजिटल चलन सादर करणारा देश कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे चीन. तसेच जगातील पहिले सेंद्रिय राज्य कोणते आहे? तर ते आहे सिक्कीम. आणि सिक्कीमची राजधानी काय मित्रांनो? तर गंगटोक आहे. तसेच बघा जगातील प्रथम महिला पंतप्रधान कोण होत्या? तर ते होत्या एस भंडारनायके. आणि मित्रांनो ते कोणत्या देशाच्या नागरिक होत्या? तर ते होत्या श्रीलंका या देशाच्या. तसेच बघा जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? तर ते आहे माउंट एव्हरेस्ट. तसेच जगातील सर्वात गरीब देश कोणता आहे? तर त्यांचं नाव आहे कांगो. काय नाव मित्रांनो? कांगो. तसेच जगातील सर्वात जास्त लांबीचा कालवा कोणता आहे? तर उत्तर आहे सुएझ कालवा. तसेच जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर कोणते आहे? तर ते आहे टोकियो. तसेच जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? तर तो आहे आशिया खंड. या खंडामध्ये आपला भारत देश सुद्धा येतो. यानंतर बघा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे? तर ते आहे सुंदरबन. कुठे मित्रांनो? हे पश्चिम बंगालमध्ये आहे, कोलकाता येथे. यानंतर बघा जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? तर तो आहे रशिया. ओके, बघा मित्रांनो रुक चीन अब आ या ट्रिकनुसार आपण जगातील सात देशांचा क्रम लक्षात ठेवू शकतो. कसं? तर बघा रुक चीन, आपले काय ट्रिक आहे? रुक रुक चीन अब आ. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो भारत. म्हणजे याच्यावरून आपल्याला लक्षात येते देशात पहिला क्रमांक कोणाचा आहे? तर मित्रांनो रू पासून रूस, रूस म्हणजे रशिया. क पासून काय तर मित्रांनो कॅनडा. चीन पासून बघा पहिल्या नंबरवरती रशिया, दुसऱ्या नंबरवरती कॅनडा, तिसऱ्या नंबरवरती चीन. त्यानंतर बघा अ, अ पासून काय होते मग अमेरिका. बघा आता ब पासून काय होते तर मित्रांनो ब्राझील, पाचव्या क्रमांकावरती येतो ब्राझील. आणि मित्रांनो आ पासून काय येते तर ऑस्ट्रेलिया येते आणि ऑस्ट्रेलिया सहाव्या क्रमांकावरती. आणि मित्रांनो आपला जो भारत आहे हा क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून कितव्या क्रमांकावरती आहे? तर सातव्या क्रमांकावरती आहे. तसे बघा क्वेश्चन नंबर एटी सिक्स, जगातील सर्वात मोठा धबधबा कोणता आहे? तर तो आहे एंजल फॉल्स. तसेच जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता आहे? तर तो आहे शहामृग. तसेच जगातील सर्वात मोठा समुद्र कोणता आहे? तर मित्रांनो पॅसिफिक समुद्र आहे. तसेच जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? तर ते आहे ग्रीनलँड. तसेच नाईन्टी नंबरचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे बेट म्हणून कोणते बेट ओळखले जाते? तर उत्तर आहे ग्रीन ग्रीनलँड बेट. Okay done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर नाईन्टी वन, जगातील सर्वात मोठे महाकाव्य कोणते आहे? तर ते आहे मित्रांनो महाभारत. आणि मित्रांनो महाभारताची रचना कोणी केलेली आहे याचं उत्तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. जो विद्यार्थी सर्वात फास्ट या प्रश्नाचं उत्तर देईल त्याची कमेंट आपण पिन करूया. यानंतर बघा जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? तर तो आहे व्हॅटिकन सिटी. तसेच जगातील सर्वात लहान पक्षी कोणता? तर तो आहे बी हमिंगबर्ड. ओके, जगातील सर्वात लहान समुद्र कोणता आहे? तर मित्रांनो आर्क्टिक सागर आहे.
ओके, यानंतर बघा, जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर ते आहे इजिप्तची नाईल नदी. Okay, done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर नाईन्टी सिक्स, जगोई आणि चोलोम हे कोणत्या शास्त्रीय नृत्य प्रकारचे दोन प्रमुख भाग आहेत? तर ते आहेत मणिपुरीचे. आणि मित्रांनो मणिपूर हे शास्त्रीय नृत्य आहे मणिपुरी. यानंतर बघा, जनगणना दोन हजार अकरा नुसार सर्वात कमी साक्षर केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? उत्तर एकच, दादर नगर हवेली. तसे बघा, जनगणना दोन हजार अकरा नुसार सर्वात साक्षर केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर तो आहे लक्षद्वीप. तसेच जनगणना अहवाल दोन हजार अकरा नुसार भारताची लोकसंख्येची घनता किती आहे? तर ते आहे तीनशे ब्याऐंशी. तसेच जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाची सुरुवात कधीपासून करण्यात आली? तर उत्तर आहे एक जून दोन हजार अकरा. तसेच बघा, तर मित्रांनो आजचे आपले टोटल शंभर प्रश्न हे अभ्यासण्यात आलेले आहे. दोन ते तीन प्रश्न रिपीट झाले, त्याबद्दल मनापासून सॉरी. If you like, बघा जर तुम्हाला मित्रांनो खरंच हा जर व्हिडिओ आवडत असेल, ही जी सिरीज जर कंटिन्यू ठेवावी वाटत असेल, तर जो विद्यार्थी हे, हे सेशन बघेल प्रत्येक विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. Thank you for watching this video. If you like this initiative please like, share and subscribe our YouTube channel. Thank you.